आज मी सोप्या पद्धतीने ओट्स उपमाची रेसिपी दाखवणार आहे. खूप हेल्दी आहे, पौष्टिक आहे, शिवाय वेट लॉसमध्ये या उपम्याचे खूप सारे फायदे आहेत. ब्रेकफास्ट किंवा डिनरमध्ये सुद्धा oats upma तुम्ही खाऊ शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हे केलॉग्स ओट्स मी वापरत आहे. एक कप ओट्सला आपण रोस्ट करूया. एका पॅनमध्ये बिना तेल तुपाने हे मी रोस्ट करून घेत आहे. याला लो मीडियम फ्लेमवर ड्राय रोस्ट करूया. तीन चार मिनटं परतत राहायचं जोपर्यंत हे हलकेसे रोस्ट होत नाहीत. लक्षात ठेवा, गॅस फ्लेम लोच पाहिजे, नाहीतर आपले ओट्स खूप जास्त लाल होतील. तर या ओट्सचं खास वैशिष्ट्य म्हणजे हे हंड्रेड पर्सेंट व्हीट ग्रेनने बनवले जातात, त्यामुळे आपण वजन मॅनेज करू शकतो. तसंच यात प्रोटीन आणि फायबरसुद्धा आहे. तर पहा, आपले ओट्स खूप छान रोस्ट झाले आहेत. असे ओट्स रोस्ट केल्याने काय होतं की उपमाची टेस्ट वाढते. हे असे तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये रोस्ट करून ठेवले तर सकाळच्या घाईच्या वेळी पटकन दलिया डोसा बनवू शकता. आता याला प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवूया आणि नंतर यूज करूया. गॅसवर कढई ठेवून त्यात टाकूया दोन ते तीन चमचे तेल. तेल हलकंसं गरम झालं की त्यात टाकूया राई. राई फुलून आली की त्यात टाकूया एक चमचा जिरं. जिरं थोडंसं फ्राय करून घेतलं. दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या तुकडे करून सात आठ कढीपत्त्याची पानं. नेक्स्ट मी टाकत आहे मध्यम आकाराचा बारीक कापलेला कांदा, अर्धा इंच किसलेलं आलं, एक चमचा उडदाची डाळ. ही ऑप्शनल आहे परंतु याची टेस्ट उपम्यामध्ये खूप छान येते. तुम्ही कधीही हॉटेलचा उपमा बघितला तर खास करून साऊथ इंडियन रेस्टॉरंटमध्ये तर या गोष्टी फोडणीमध्ये असतातच, म्हणून मी घालते. याचा उपमा बनवल्यानंतर फ्लेवर खूप छान येतो. सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेऊया म्हणजे कच्चटपणा निघून जाईल. यानंतर मी टाकणार आहे थोडे काजूचे तुकडे. तीस चाळीस सेकंद सर्व जिन्नस फ्राय करून घेऊया. यानंतर मी टाकते ज्यामुळे आपला उपमा जास्त हेल्दी होणार आहे ते म्हणजे तीन चमचे फ्रेश वाटाणा. इथे तुम्ही फ्रोझन वाटाणा देखील वापरू शकता. एक मिनिटासाठी शिजवून घेऊयात. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठल्याही भाज्या वापरू शकता. त्याला मी एक दोन मिनटं परतून घेतलं. आता यामध्ये घालणार आहे पाणी. पाणी मी गरमच वापरत आहे, तर एक कप ओट्ससाठी मी तीन कप गरम पाणी वापरणार आहे. क्वांटिटी कमी जास्त केली तरी एकास तीन म्हणजेच one is to three ratio ठेवा. आता एक चमचा चवीप्रमाणे मीठ घालूया, तसंच अर्धा चमचा साखर घालूया. मिक्स करून घेऊया. प्लेटने झाकून ठेवूया कारण सारे जिन्नस चांगले शिजून येतील. लो टू मीडियम फ्लेमवर फक्त एक दोन मिनटं, कारण फ्रेश वाटाणा थोडा शिजला पाहिजे.
ओट्स उपम्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या ॲड करू शकता. गाजर, टोमॅटो, मशरूम म्हणजे जास्त हेल्दी होईल. तर चला दोन मिनटं झाली आहेत. वाटाणा, उडीद डाळ देखील छान शिजलेलं आहे. या स्टेजला आपल्याला टाकायचं आहे रोस्ट करून बाजूला ठेवले होते ते ओट्स, परंतु थोडे थोडे टाकून ढवळायचे, सर्व एकदम टाकायचे नाहीत आणि मिक्स करत राहायचं. सर्व ओट्स एकदम टाकले तर पाण्यामध्ये एकाच बाजूला जाऊन गठ्ठा तयार होईल, म्हणून थोडं थोडं टाकत राहा. त्याचबरोबर दुसऱ्या हाताने हलवत राहा, कारण ओट्स पुष्कळ पाणी शोषून घेतात, म्हणून आपण सुरुवातीलाच तीन कप पाणी घातलेलं आहे. याला पण थोडंसं मिक्स करूया. एक मिनिटासाठी हाय फ्लेमवर शिजवायचं आहे. जसं तुम्हाला वाटेल की ओट्सने पाणी शोषून घेतलं तर झाकण ठेवून लो फ्लेमवर तीन चार मिनटं झाकून ठेवा. तीन मिनिटांनी झाकण बाजूला करून चेक करूया. हे बघा, ओट्सने पाणी सोक केलं आणि ओट्स छानपैकी शिजले आहेत. मी दाखवते, एक्स्ट्रा पाणी अजिबात नाही आहे. यावेळी यात टाकूया एक चमचा लेमन ज्यूस, त्याचबरोबर फ्रेश कोथिंबीर घालूया. हा oats upma खाऊन तुमचं पोट खूप वेळ भरलेलं राहील आणि तुम्हाला भरपूर एनर्जी मिळेल. त्यासाठी तुम्ही याला ब्रेकफास्टमध्ये खाऊ शकता किंवा डिनरमध्ये यूज करू शकता. वरून थोडं ओलं किसलेलं खोबरं घालूया. गॅस ऑफ करूया. आपले oats upma तयार झाले आहेत. याला गरम गरम वाढूया. तर हा oats upma high in protein आहे, विटॅमिन्स आणि मिनरल्स आहेत, म्हणून oats upma परफेक्ट आहे. तर आहे ना सोपी आणि झटपट रेसिपी. I hope आपल्याला हेल्दी oats upma recipe पसंत आली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मी लवकरच आपल्याला भेटेन एका नवीन हेल्दी रेसिपीसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.